नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या K S D cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. आजपासून आपण उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांसाठी सुरुवात करतो आहे. तर आजच्या उन्हाळी वाळवण recipe चं नाव आहे उडदाच्या डाळीच्या वड्या. या उडीद डाळीच्या वड्यांना बऱ्याच ठिकाणी सांडगे म्हणतात तर काही ठिकाणी karode म्हणतात. वेगवेगळ्या भागांमध्ये या recipe ला वेगवेगळी नावे आहेत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. मी इथे दोन वाट्या उडीद डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ घेताना तुम्ही काळी डाळ वापरली तरी चालते. मी इथे बिना सालीची उडीद डाळ घेतलेली आहे. काळी डाळ जर तुम्ही वापरत असाल तर डाळ भिजून झाल्यानंतर ती डाळ स्वच्छ धुवावी लागते आणि त्याची साल काढून घ्यावी लागते. दोन ते तीन पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यावर आठ ते नऊ तासासाठी ही डाळ अशीच भिजत ठेवावी. आठ ते नऊ तासानंतर हे बघा, डाळ छान भिजलेली आहे. ही डाळ भिजत घातल्यानंतर हिला एक उग्र वास येतो, त्यामुळे ही डाळ परत एकदा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून काढावी व त्यातील साठलेलं पाणी जे आहे ते काढून टाकावं. अशा प्रकारे दोन ते तीन पाण्याने ही डाळ स्वच्छ करून घेतली तर हिचा कडवट वास चालला जातो आणि ulad dal vadi ही चवीला छान तयार होते. ही डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यावी, म्हणजेच त्यातील एक्स्ट्राचं पाणी निथळून जाईल. या उडीद डाळीच्या वड्या तुम्ही वर्षभरासाठी घरामध्ये साठवून ठेवू शकता आणि भाजीचा प्रॉब्लेम असेल तर ही भाजी करू शकता. या वड्यांपासून तुम्ही तीन ते चार प्रकारच्या भाज्या तयार करू शकता. हे बघा, अशा प्रकारे एका चाळणीमध्ये ही डाळ मी काढून घेतलेली आहे. चाळणीमधून एक्स्ट्राचं पाणी निथळल्यानंतर एखाद्या स्वच्छ कापडावर ही डाळ सुकण्यासाठी ठेवावी. फक्त यातील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, खूप वाळवत ही डाळ ठेवायची नाही. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर हे बघा, या डाळीचं पाणी शोषून घेतलेलं आहे, हाताला अजिबात लागत नाही. आता ही डाळ आपण थोडी थोडी करून मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊया. या डाळीत आपण पाणी अजिबात वापरणार नाही, त्यामुळे मिक्सरमधून काढण्यासाठी थोडासा त्रास जातो. परत एकदा ही डाळ मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया. जिथे डाळीचे थोडे कण राहिले आहेत ते बारीक करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे घट्ट अशी ही डाळ मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. पितृपक्षाच्या नैवेद्याच्या ताटामध्ये देखील आपण जी मिक्स भाजी तयार करतो त्यामध्ये या उडदाच्या डाळीच्या वड्यांचा समावेश असतो. उडदाची डाळ संपूर्ण मिक्सरमधून अशा प्रकारे जाडसर वाटून झाल्यानंतर त्यामध्ये मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकून बारीक करून घेते. तुम्ही लसूण आणि कोथिंबीरीसोबत आणखी आलं, हिरवी मिरची असे पदार्थ देखील टाकू शकता. हे सर्व पदार्थ हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी मीठ, लसूण आणि कोथिंबीर एकजीव झाले पाहिजे या उडदाच्या डाळीसोबत. ही recipe तयार करण्यासाठी रात्री उडीद डाळ भिजू घालावी, सकाळी ती वाटून घ्यावी आणि ऊन पडायच्या आतच हे उडदाच्या वड्या उन्हामध्ये टाकून घ्याव्यात, म्हणजे दिवसभर त्या छान वाळतात. हे बघा, अगदी दोन ते तीन मिनटं ही डाळ मी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण उडीद डाळीच्या वड्या तयार करायला घेऊया. मी ह्या वड्या कमी प्रमाणात करत आहे म्हणून ताटामध्ये करते. एखाद्या प्लास्टिकच्या कागदावर देखील तुम्ही ह्या वड्या तयार करू शकता. वड्या तयार करण्याआधी पाण्याचा हात घेऊन उडदाच्या डाळीच्या गोळ्याला छान आकार द्यावा व अशा छोट्या छोट्या वड्या टाकून घ्याव्यात. उडीद डाळीच्या वड्या ह्या आकाराने थोड्या मोठ्याच असतात. मुंगाच्या डाळीच्या वड्या जर तुम्ही करत असाल तर त्या छोट्या छोट्या कराव्या लागतात. हे बघा, अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत उडीद डाळीच्या वड्या किंवा सांडगे. ह्या वड्या उन्हाळ्यामध्ये दोन ते तीन दिवस ठेवून छान वाळवून घ्याव्यात, म्हणजेच आपण वर्षभर घरामध्ये साठवून ठेवू शकतो. दोन दिवसानंतर हे उडदाच्या डाळीच्या वड्या छान वाळलेल्या आहेत. आता आपण या वड्यांची भाजी तयार करू शकता. चला तर मग आजची recipe तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.